जय महाराष्ट्र. सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज आत्ता लाईव्ह यायचं कारण, या ठिकाणी बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड साहेब यांनी पोलीस खात्यावरती, महाराष्ट्र पोलीस दलावरती अत्यंत गरळ ओकलेली आहे. गायकवाड साहेब, तुम्हाला जे अनुभव आले, तुम्हाला लोकांनी सांगितलं, त्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबाचा एक कडवट शिवसैनिक आहे. माजी पोलीस अधिकारी, माजी पोलीस इन्स्पेक्टर LCB Pune ग्रामीण भाऊसाहेब आंधळकर. माझं आणि वसंत डावखरे साहेबाचं काय झालं होतं हे तुम्हाला ज्ञात आहे. एक एक पोलीसवाला एका एका मंत्र्याला, संत्र्याला या ठिकाणी काय करू शकतो हे पोलीस खात्यानं दाखवून दिलेलं आहे. आज 26/11 झाली, त्यावेळेला ओंबळे साहेबाचं काय बलिदान तुम्ही विसरलात. अनेक अधिकारी या ठिकाणी शहीद होतात, पोलीस शहीद होतात, गडचिरोली कुठेही या ठिकाणी नक्षलवादी एरियामध्ये रात्रंदिवस पोलीस हा रस्त्यावरती असतो, कुटुंब या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेलं असतंय. घरनं निघाला त्यावेळेला लेकरं झोपलेली असतात, घरी आले त्यावेळेला लेकरं झोपलेली असतात. अशातनं तुम्ही काही पुढारी असे बेईमान आहेत, स्वतःचेच कार्यकर्त्याचे धंदे असतात आणि काही पोलिसांनी कारवाई कायदेशीर केली की 100 फोन त्या ठिकाणी केले जातात, हे तुम्ही विसरला काय? 800 मतांनी आपण निवडून आलात. माझ्याच पक्षाचे आहे म्हण मला खालच्या थरामध्ये जास्त बोलता येत नाही, परंतु तुमचा अंगरक्षक सुद्धा त्याच्या संरक्षणाखाली कशाला फिरता? काढून टाका ना तुमचा अंगरक्षक, परत करा. ज्या पोलिसावर गरळ ओकता त्या पोलिसाचा अंगरक्षक कशाला तुम्हाला पाहिजे? तुम्हाला ज्या पोलिसांनी मतदान केलं माझ्या बुलढाण्यातल्या, त्या पोलिसाचं या ठिकाणी जे केलेलं काय म्हणतात मतदान आहे ते विसरता. आणि काही किती खालच्या थराची तुम्ही आज आमदार आहात. माननीय एकनाथजी शिंदे साहेब रिक्षा चालक होते, तिथले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी अनेक beer bar, permit room, dance bar फोडले. त्याही वेळेला पोलिसांनी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला आणणं आपण बघितलंय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातनं काय काय कारवाया झाल्या. पण माझ्या एकनाथ शिंदे साहेबांनी एक शब्द माझ्या पोलीस खात्यासाठी वाईट वापरला नाही. तुम्ही मात्र तुमचं जे पोटामध्ये आहे, आता पोलिसांनी बुलढाण्याच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यांचा फोन आला तरी एकाही कुणाला मदत करायची नाही. जे कायद्यात बसतंय ते कायद्यानंच करायचं आणि अशा व्यक्तीला त्याची जागा पुढच्या इलेक्शनला दाखवायची. तुम्ही आमच्या सेनेत आहे म्हणून नाही जास्त बोलता येत मला, परंतु तुम्ही जे बोललात त्या ठिकाणी मी माननीय फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा गृहमंत्री यांचं हार्दिक अभिनंदन सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचा प्रवक्ता, पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने करतो. कारण साहेबांनी वेळीच हस्तक्षेप केलेला आहे. आणि गृह खात्याबद्दल जर कोणाच्या काय तक्रारी असतील, म्हणजे जे सत्तेत आहेत, विरोधक तर बोंबलणारच आहे, व तुला बोंबलायला काय झालंय? तुम्ही त्या ठिकाणी सांगायला पाहिजे त्यांना काय असेल ते, की तुमच्या तक्रारी फडणवीस साहेबाला सांगा, गृहमंत्र्याला सांगा, कारवाई करायला सांगा. एखादा दुसरा पोलीस सुद्धा समाजातनंच आलेला आहे, आभाळातनं पडलेला नाही. समाजामध्ये जे गुण आणि अवगुण असतील त्यातले काही अवगुण गुण काय असतील ते पोलीस खात्यामध्ये असतील, परंतु याचा अर्थ तुम्ही सत्तेत असताना या ठिकाणी तुमच्या पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी आणि 800 मतांना निवडून आलेले तुम्ही आमदार या ठिकाणी काय गरळ होकता? महाराष्ट्र स्कॉटलंड यार्ड नंतर 2 नंबर महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस यांचा नंबर लागतो, हे विसरू नका. त्यांचं बलिदान विसरू नका. कोरोनामध्ये रात्रीचा दिवस करून कुटुंबाची पर्वा न करता पोलीस 24 तास रस्त्यावरती देव म्हणून होता, परमेश्वर म्हणून होता, हे विसरू नका. तो रात्रंदिवस 24 तास काम करतो म्हणून रात्रीचं तुम्ही घरी झोपता, नाही तर घरात घुसून लोक काय करतील हे सांगता येणार नाही, याची जाणीव तुम्हाला ठेवा. जर तुम्हाला एवढाच पोलिसाबद्दल द्वेष निर्माण झाला असेल, स्वतःचं गार्ड आणि पोलीस बंदोबस्त तुमच्या कार्यक्रमाला कुठे घेऊ नका. तुमचा बॉडीगार्ड असेल त्याला परत करून टाका. माझं तर म्हणणं आहे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी या एसपीनी या ठिकाणी त्यांचा बॉडीगार्ड सुद्धा काढून घेतला पाहिजे. या मताचा एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं आणि सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशनचा प्रवक्ता आणि पोलीस वेलफेअर असोसिएशनचा पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्यानं याची मागणी करतो. माझ्या सर्व